नमस्कार मित्रांनो, मी ऋषी मोठे आणि AgriSarkarमध्ये तुमचं स्वागत आहे. ज्वारी लागवड ह्या वर्षी जी आपल्याला करायची सोयाबीन निघाल्यानंतर त्याच्यामध्ये कोणतं वाण वापरायचे, कोणतं खत पेरणी करायचे, त्याचं संपूर्ण व्यवस्थापन सांगणार आहे मी, जेणेकरून तुम्हाला ज्वारीमध्ये जास्तीत जास्त सोळा क्विंटलपर्यंत उतारा भेटणार आहे. व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा आणि सर्वात आधी मित्रांनो आपल्या चॅनलला तुम्हाला सबस्क्राईब करायचं आहे आणि अशी महत्त्वपूर्ण माहिती जे पण आता भविष्य शेतकरी ज्वारी लागवड करणार त्यांच्यासाठी तुम्ही व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. तुमच्या व्हॉट्सॲपला, फेसबुकला, इंस्टाग्रामला सर्व ठिकाणी व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि सबस्क्राईबसुद्धा करून घ्या. तर मित्रांनो आता तुम्ही पाहू शकता की सर्वच ठिकाणी आता सोयाबीन काढणीला आलं आहे आणि येत्या पंधरा दिवसात म्हणजे दिवाळीच्या आधी ज्वारीची पेरणी होऊन जाईल. तर आता ह्या पेरणीच्या टायमाला शेतकरी बंधूंना भरपूर अडचणी आहेत की कोणतं वाण वापरायचं, ज्वारीमध्ये उत्पादन कसं काढायचं, कोणती जमीन निवड करायची, मशागत कशी करायची, बियाणं कोणतं वापरायचं, एकरी बियाणाची संख्या किती ठेवायची, कोणत्या जाती आहेत, कोणतं खत द्यायचं, संपूर्ण व्यवस्थापन सांगणार आहे, जेणेकरून तुम्हाला ज्वारीमध्ये शंभर टक्के जास्तीत जास्त क्विंटलचा उतारा भेटणार आहे. मित्रांनो, सर्वात आधी गोष्ट लागते ज्वारीला जमीन. जमीन निवड करताना जेवढी होईल तेवढी भारी जमीन जर तुमची असेल तर त्याच्यामध्ये ज्वारीला उत्पादन तुम्हाला एकरी सोळा क्विंटलपर्यंत भेटणार आहे. म्हणजे बागायती क्षेत्रासारखं जर तुम्ही ज्वारीला एखादं दुसरं पाणी देताल तर शंभर टक्के तुम्हाला एकरी सोळा क्विंटलचा ॲव्हरेज भेटणार आहे. त्याच्यानंतर त्याला मध्यम जमीनसुद्धा ज्वारीला जमते, हलकी जमीनसुद्धा ज्वारीला चालते, म्हणजे ज्वारीला सर्व प्रकारची जमीन चालते. फक्त जी रेताड जमीन आहे आणि जी चोपण म्हणजे पाण्याखालची जमीन आहे अशामध्ये ज्वारी मात्र येत नाही. आता मित्रांनो जमिनीचा प्रकार झाला. त्यानंतर मशागत काय, आता मशागती मित्रांनो दोन प्रकारे तुम्ही करू शकता. तर त्या ज्या शेतकऱ्यांना योग्य वाटेल त्याप्रमाणे तुम्ही करा. ज्या शेतकऱ्याकडे पाण्याची सोय आहे अशानीच फक्त तुमचं सोयाबीन असेल किंवा कुठलंही पीक असेल ते निघाल्यानंतर एखादी पाळी टाकून पेरणी करा. आणि ज्या शेतकऱ्याकडे पाण्याची सोय नाही आहे आणि ज्यांना वाटेल की आता मला एखादं पाणीसुद्धा देणं होणार नाही, त्यांनी सोयाबीन निघाल्यानंतर डायरेक्ट जरी पेरणी केली तरीसुद्धा ज्वारी मात्र येते. ह्या दोन गोष्टी प्रकारे तुम्ही मशागत करू शकता. आता मित्रांनो प्रश्न येतो की ज्वारीला पेरणी कालावधी म्हणजे कधीपर्यंत आपल्याला ज्वारी ही पेरणी करता येते. जर तुम्हाला ज्वारीमध्ये जास्तीत जास्त उतारा जर काढायचा असेल तर तुम्हाला ह्या महिन्यामध्येच पेरणी करावं लागेल. आणि त्याच्यामध्ये सुद्धा जे शेतकरी दिवाळीपर्यंत पेरणी करतील, दिवाळीच्या आधी किंवा दिवाळीपर्यंत, त्यांना सर्वात जास्त उतारा भेटणार आहे. जसं तुम्ही उशीर करताल तसं तुम्हाला प्रत्येक आठवड्याला एक एक क्विंटलचा उतारा कमी भेटणार आहे. त्यामुळे होईल तेवढं पेरणी तुम्ही काय करा, दिवाळीच्या आधीपर्यंत किंवा दिवाळीपर्यंत करून टाका. ज्वारीची पेरणीचा हा कालावधी आहे. त्यानंतर मित्रांनो पेरणी पद्धत किंवा जे पण आपण ट्रॅक्टरनी पेरणी करतो किंवा बैलांनी पेरणी करतो तर याच्यामध्ये जे अंतर किती ठेवायचं याच्याबद्दल एक तुम्हाला सांगतो. दोनच पर्याय आहेत तुमच्याजवळ. एक पर्याय काय की ज्यांना ज्वारीचं उत्पादन बागायती क्षेत्रामध्ये घ्यायचं, अति काळी भारी जमीन आहे, आणि ज्यांना ज्वारीचं उत्पादन जास्त घ्यायचं, कडब्याचं उत्पादन कमी घ्यायचं, त्यांनी ज्वारीची पेरणी अठरा इंचावर करायची, म्हणजे दीड फूट अंतरावर तुम्हाला ज्वारीची पेरणी करावं लागेल. आणि ज्यांना ज्वारी ही कडब्यासाठी पाहिजे, जनावरांसाठी, पशुधनासाठी, तर तुम्ही काय करायचं, ज्वारी जी आहे ती तीस इंचावर पेरणी करायची, म्हणजे एक फुटावर अंतर करायचे.
आणि दोन बियामधलं जे अंतर ठेवायचे ते तुम्ही दोन इंच ठेवू शकता. ज्यांना कडबा काढायचा आहे ते चार इंचपर्यंत जमतं तुम्हाला, चार इंच सहा इंच बागायती क्षेत्रासाठी वापरा शकतात. हे झालं मित्रांनो ज्वारीमध्ये पेरणी पद्धतीत कुठलं अंतर ठेवायचं. नंतर मित्रांनो प्रश्न येत होता की एकरी बियाणं किती वापरायचं. तर बियाणं सुद्धा मध्ये मित्रांनो दोन प्रकार पुन्हा पडतात. त्याच्यामध्ये पहिला प्रकार आहे बागायती आणि दुसरा ज्यांना उत्पादन कडब्यासाठी घ्यायचे. तर ज्यांना बागायती क्षेत्रासाठी ज्वारी लागवड करायची म्हणजे ज्यांना ज्वारीच उत्पादन घ्यायचे, कणीस मोठं पाहिजे, एक एक कणीस तांब्यासारखं जर पाहिजे असेल तर तुम्हाला एकरी कमीत कमी दोन किलो, जास्तीत जास्त चार किलो बियाणं, ह्याच्यापेक्षा जास्त बियाणं वापरायची गरज नाही. टोकन पद्धतीत तर दोन किलो खूप झालं ज्वारीला बियाणं, चार किलो धरून चला आठ तासामुळं. आणि ज्यांना कडब्यासाठी पेरणी करायची म्हणजे ज्यांना जास्त कडबा पाहिजे अशांनी चार किलो, जास्तीत जास्त सात आठ किलो हेच अंतर किंवा हेच तुम्हाला किलो इतकं बियाणं लागणार आहे, याच्यापेक्षा जास्त बियाणं वापरायचं नाही. तर मित्रांनो मुख्य विषय काय की बियाणं निवड करताना शेतकऱ्याला ज्वारीमध्ये जास्त काही बियाणं माहीत नाही. आता आम्ही जी जी आमचे पूर्वज पण जी बिया ज्वारी पेरायची, मी सुद्धा जी ज्वारी पेरायचो आधी, त्यामध्ये आमच्याकडे सर्रास दगडी नावाची ज्वारी भेटायची, जी जनावराला खायला कडबा एकदम मऊ आणि बारीक असायचा आणि ज्वारी सुद्धा बारीकच निघायची आणि भाकऱ्या सुद्धा चांगल्या होत्या, म्हणून आम्ही कडबाच कधी पण दगडीचा पेरायचो. पण आता काय झालंय, मागं विद्यापीठाने चार पाच वर्षापासून सुधारित जाती काढल्या आहेत. मी तुम्हाला जमिनीनुसार तुम्हाला जाती सांगणार आहे. प्रत्येक तीन जाती आहेत जमिनीनुसार, तुम्ही त्यातली कुठलीही एक जाताची लागवड ह्या वर्षी रब्बी हंगामामध्ये करू शकता. त्यामध्ये सर्वात आधी मित्रांनो अति भारी जमीन म्हणजे काळी जमीन, तर काळ्या जमिनीमध्ये चार जाती सांगणार आहे टोटल, त्यापैकी कुठलीही एक करायची. सर्वात आधी मित्रांनो परभणी मोती किंवा परभणी सुपर मोती नंबर एक आहे, अतिशय चमकदार ज्वारी, ती तुम्ही बागायती क्षेत्राला काळ्या जमिनीमध्ये वापरू शकता. दुसरी आहे मित्रांनो पी के व्ही क्रांती, पी के व्ही क्रांती एक म्हणून भेटते, ती सुद्धा भेटली तरी चालते. आणि फुले वसुधा आणि फुले यशोदा या दोन जातीत फुलेच्या, त्या सुद्धा तुम्ही ज्वारी बागायती क्षेत्रामध्ये किंवा काळ्या जमिनीवर वापरू शकता. आणि एक लास्ट जात आहे सी एच व्ही बारा, ही एक नवीन व्हरायटी संशोधित आहे, उतारा याला मात्र चांगला आहे. हे जे चार वाण आहेत मित्रांनो, एकूण पाच वाण आहेत, परभणी सुपर मोती, पी व्ही के क्रांती, फुले यशोदा आणि फुले वसुधा आणि सी एच व्ही बावीस, ह्या पाच जाती जर तुम्ही पाचपैकी कुठलीही जरी एक लागवड केली तर तुम्हाला एकरी सोळा क्विंटल उतारा ह्याच वाणामध्ये भेटू शकतो. ह्या पाच वाणाव्यतिरिक्त एकही सुद्धा वाणामध्ये मी तर गॅरंटी देत नाही. तुम्हाला सोळा क्विंटल जर उतारा पाहिजे असेल, तुमची जमीन जर काळी असेल, तुम्हाला एखादं दुसरं जर पाणी देणं होत असेल तर ह्या पाच जातीपैकी एक कुठलीही जात पेरा. त्यानंतर मित्रांनो मध्यम जमीन, ज्यांच्याकडे पाण्याची सोय नाही किंवा हलकी जमीन आहे, मध्यम जमिनीमध्ये लाग लागवड करायची तर अशांनी फुले सुचित्रा एक नंबर, त्यानंतर फुले माऊली आणि तिसरी जात आहे मित्रांनो मालदांडी पस्तीस वन, ह्या तीन जातीपैकी कुठली एक लागवड करा. हलक्या जमिनीवर, मध्यम जमिनीवर, हलक्या जमिनीवर ही जात येते आणि चांगला उतारा सुद्धा याला भेटतो. पाणी दिलं तरी चालतं, नाही दिलं तरी सुद्धा ज्वारी येते. सप्तळ मात्र पेरणी करा मग. त्यानंतर मित्रांनो हलकी जमीन, आता हलक्या जमिनीमध्ये जास्त काय ऑप्शन आहे, दोन पर्याय मी तुम्हाला सांगतो. हे सगळे मित्रांनो मी जे वाण सांगायला होत ना हे सगळे रिझल्ट देऊन गेलेत आणि याच्यामधले मी दोन तीन वाण वापरले सुद्धा रिझल्ट चांगला आलेला आहे. त्यानंतर मित्रांनो हलक्या जमिनीमध्ये सिलेक्शन तीन नावाची एक जात आहे, ती तुम्ही वापरू शकतात, म्हणजे एकदम हलकी मुरमाड जमीन असेल तर. त्यानंतर फुले अनुराधा ह्या दोन जातीलाच तुम्हाला हलक्या जमिनीमध्ये ज्वारीला चांगलं उत्पादन भेटणार आहे. तर आता मित्रांनो हे सगळं तुम्हाला प्रकार सांगितले, ह्या तिन्ही जमिनीपैकी तुम्हाला जे वाण वाटेल तुम्हाला वापरायचं आहे. एकरी उतारा तुम्हाला याच्याप्रमाणे भेटून जाईल. त्यानंतर आता बीज प्रक्रिया हा एक महत्त्वाचा विषय असतो आणि भरपूर शेतकरी बीज प्रक्रिया करत नाहीत आणि सवय लागलेली जुने शेतकरी तर करतच नाहीत, पण बीज प्रक्रिया करा, तुम्हाला भविष्यात येणारे जे पण रोग असतात ते रोग नाहीसे होतात आणि मुळातील जमिनीतली जी पण बुरशी आहे ती सुद्धा नाहीशी होती. तर सर्वात स्वस्त पर्याय आणि शेतकऱ्यांना माहीत असलेलं गंधक, तुम्ही गंधक वापरू शकता प्रति किलो बियाणाला चार ग्रॅम प्रमाणे गंधक भेटतं, गंधक वापरा, म्हणजे बावीस टीन वगैरे आहे ते सुद्धा भेटू शकतं, ते वापरा. किंवा तुम्ही कॅस्केड भेटतं, जरा महागडे पण रिझल्ट चांगला आहे, कॅस्केड तुम्ही वापरू शकतात. किंवा स्वस्तामध्ये तुम्ही जर एखादी बॅग घेतली सीडची, महामंडळाचं बियाणं घेतलं, त्यामध्ये थायरमची पुडी येते, ते थायरमसुद्धा लावलं तरी चालतं. ह्या तिन्हीपैकी कुठलीही एखादी बीज प्रक्रिया करा, पण मात्र केल्याशिवाय बीज प्रक्रिया तुम्ही ज्वारीची पेरणी ह्या वर्षी करायची नाही अजिबात. त्याच्यानंतर मित्रांनो आता खत व्यवस्थापन हा एक महत्त्वाचा मुद्दा आहे. तर ज्वारी पिकाला मित्रांनो सर्वात जास्त नत्र खताची गरज असते. तर मग नत्र खतामध्ये तुम्हाला मी दोन तीन पर्याय सांगणार आहे, त्याच्यापैकी कुठला एक पर्याय घ्या. सगळ्यात चांगला पर्याय वीस वीस झिरो तेरा, त्याच्या खालोखाल मित्रांनो चोवीस चोवीस, त्याच्यानंतर एक पर्याय अजून एक पंधरा पंधरा एक आहे, स्वस्तामध्ये मस्त अठरा शेहेचाळीस आहे आपलं. आणि नाही जर भेटलं तर तुम्ही बारा बत्तीस सोळा वापरू शकता, दहा सव्वीस वापरू शकता, पण दहा सव्वीस बारा बत्तीस सोळा वापरू नका, ज्वारीला गरज नसते. ज्वारीला तुम्हाला नत्राची गरज जास्त ज्या खतामध्ये ते वापरा, अठ्ठावीस अठ्ठावीस आहे मार्केटमध्ये. आणि कमी प्रमाणामध्ये स्फुरद लागतं आणि कमी प्रमाणामध्ये पोटॅश लागतं, म्हणजे शंभर टक्के नत्र पन्नास पन्नास टक्के स्फुरद असा हा रेशो आहे. कुठलं एक खत वापरा. त्यानंतर आता प्रश्न येतो की उतारा आणि उत्पन्न किती भेटू शकतं आपल्याला, मी ज्या पद्धती सांगितल्या तर किंवा तुमच्या जमिनीनुसार. तर मित्रांनो जर तुमची हलकी जमीन असेल, अत्यंत हलकी जमीन, तर तुम्हाला एकरी तीन क्विंटल उताराच येऊ शकतो. हे सत्य आणि हे त्रिकालबाधित सत्य, ज्यांना अनुभव आहे जुने शेतकरी त्यांना तुम्ही विचारा. मध्यम जमीन म्हणजे थोडीशी काळी आहे, थोडीशी हलकी आहे, तर अशा जमिनीमध्ये तुम्हाला पाच ते सात क्विंटलचा उतारा येऊ शकतो. पण सर्वात जास्त जर उतारा तुम्हाला पाहिजे असेल तर भारी काळी जमीन आणि बागायती असली पाहिजे, म्हणजे पाण्याची सोय असली पाहिजे, तर तुम्हाला कमीत कमी बारा क्विंटल, जास्तीत जास्त सोळा क्विंटलपर्यंत सुद्धा शेतकरी जातात. आणि मित्रांनो मी जे क्विंटलचं ॲव्हरेज सांगत असतो ना, हे काय माझ्या घरी पिकत नाही, विद्यापीठाने तेवढे बघितलेले तर तेवढे रेकॉर्ड काढलेले तर तुम्ही प्लॉट जाऊन बघा विद्यापीठ विद्यापीठामध्ये, तिथं तुम्हाला रिझल्ट जाणून येईल. आणि ज्वारीमध्ये खरंच मित्रांनो एवढा उतारा येतो, फक्त तुमचं नियोजन, व्यवस्थापन, पाण्याची सोय आणि जमिनीवर ते लागवड किंवा ते जे अवलंबून असतं, अशा सगळ्या गोष्टी करा. हे असे तुम्हाला प्रकार वगैरे मी सांगितले, याच्या प्रकारेच तुम्ही ज्वारीमध्ये उत्पादन घेऊ शकता. आता शेतकरी बंधूंना प्रश्न पडतो की ज्वारीला पाणी द्यायला पाहिजे की नाही, तर एक पाणी जरी दिले ज्वारीला मित्रांनो तरी शंभर टक्के उतारा येतो. फक्त तुम्ही ज्यावेळी ज्वारी उगून येते, एक महिन्याची ज्वारी होते, त्याला डुबणं म्हणजे त्याला थोडा का होईना मातीचा भर जर बसला तर ज्वारी काळोंका धरते आणि चांगला उतार येतो.
तुमच्या ज्वारीला उत्पादन तेव्हाच भेटणार आहे ज्या दिवशी तुमची ज्वारी लोळल आणि कणीस ज्यावेळेस मोठं होतं ना त्यावेळेस ज्वारी लोळते आणि एकूणच तुम्हाला उत्पादन वाढतं. जर एखाद्या शेतकरी ज्वारी जर लोळल्याला दिसली नाही तर त्याला म्हणावा तसा उतारा पण येत नसतो. भाऱ्या जमिनीमध्ये जर असेल तर तुम्ही ज्वारीची लागवड करू शकता, मध्यम जमिनीमध्ये सुद्धा करू शकता. हलकी जमीन असेल तरी करा, ज्यांना पाण्याची सोय नसेल त्यांनी एखादा पाणी द्या. ह्या दोन तीन गोष्टी मित्रांनो काळजी घेतल्या तर तुम्हाला ज्वारीमध्ये शंभर टक्के उतारा जास्त भेटेल आणि ज्वारी खरंच परवडणारे पीक आहे मित्रांनो, याला फार फवारण्या करायची गरज नसती. तर मित्रांनो, अशाच महत्त्वपूर्ण माहितीसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद. जय महाराष्ट्र.